मित्रांनो राम राम. महाशिवरात्रीच्या तमाम प्रेक्षकांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज महाकुंभाची सुद्धा सांगता होते. 13 जानेवारीला सुरू झालेला महाकुंभ आज त्याची पूर्णाहुती होती आणि शिवरात्रीचं पवित्र स्नान करून जे काही श्रद्धाळू लोक आहे, भक्त लोक आहे, ते आपापल्या घरी येणार आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्रात म्हणा किंवा भारतभर म्हणा, जेवढे जेवढे महादेवाचे तीर्थक्षेत्र आहे, 12 ज्योतिर्लिंग, तिथं पण मोठ्या प्रमाणात गर्दी आज आपल्याला दिसून येतं मित्रांनो. काही म्हणा, मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर जे काही हिंदुत्व किंवा सनातन धर्माला झळाळी आलेली आहे ती एकदम मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते मित्रांनो. तर असं महाकुंभाची सांगता आज होते आणि महाशिवरात्रीचा आज पवित्र दिन आहे, त्या निमित्त सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, जे काही मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथे झालं त्याचं कवित्व अजून काय संपायला तयार नाही मित्रांनो. डॉक्टर नीलम गोरेंनी जे काय एक त्यांनी बरंच मोठी ती 30-35 मिनिटाची मुलाखत आहे, त्यामध्ये फक्त एक मिनिट पण ते या संदर्भात बोलले नसतील किंवा जे काय मर्सिडीज दोन पदाला एक मर्सिडीज किंवा एका पदाला दोन मर्सिडीज द्यावा लागतात उबाठा सेनेमध्ये, त्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात मोठा गदारोळ निर्माण झाला. साहित्य संमेलनामध्ये काय काय झालं, काय काय नाही, काय त्याची फलप्राप्ती झाली याबद्दल कोणी चर्चा करायला तयार नाही. बाकी नीलमताईंनी ज्या काही प्रकारे हे जे काही धरणाचं बांध खोललं आणि ज्या ज्या प्रकारे प्रतिक्रिया महाराष्ट्रामध्ये उमटल्या त्या पाहून मोठं आश्चर्य वाटतं मित्रांनो. आणि आपल्या अंधारेताई तर त्यांच्या विरुद्ध आबरू नुकसानीचा दाखला पण दावा पण कोर्टामध्ये करणारे म्हणे वगैरे वगैरे सगळ्यांनी प्रतिक्रिया देऊन झाल्या. तळागाळातल्या लोकांनी सुद्धा, नीलमताईंनी सुद्धा कशा प्रकारे पैसे घेतले किंवा कोणी कोणी किती किती प्रकारे पैसे घेतले, जो तो आरोप करायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. म्हणजे शिंदे सेनेच्या मध्ये आणि ठाकरे सेनेमध्ये ही जी काय कलगीतुरा चालू झालेला आहे त्यामध्ये वेगवेगळे चॅनल म्हणा किंवा बातमीदार म्हणा आपले हात धुवून घेऊन हे करतात मित्रांनो. त्याच्यामध्ये एक मुख्य प्रश्न बाजूला राहतो. <clears throat> ज्या प्रकारे नीलमताईंनी जे वक्तव्य बोलले मर्सिडीजचं, त्याबद्दल सगळे सांगतात की पावत्या कुठे, तुम्ही जर ठाकरेंना मर्सिडीज दिल्या असेल तर त्याच्या पावत्या पण दिल्या असतील ना, पावत्या दाखवा वगैरे दाखवा, प्रूफ दाखवा, पुरावा दाखवा. ह्या संदर्भात ते अनेक मोठमोठे गप्पा गोष्टी सध्या चालू आहे मित्रांनो. पण मला एक प्रश्न पडला की मी टायटलमध्ये पण दिलाय की 50 खोके एकदम ओके म्हणणारे हे जे काही उद्धव ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आहे किंवा संजय राऊत आहे, प्रत्येकजण म्हणत होता, महाविकास आघाडीतला प्रत्येकजण सांगत होता की 50 खोके एकदम ओके, त्याचा काय पुरावा होता?
तुम्ही आरोप केले की एकदम सत्य, त्याला काही पुरावा लागत नाही, त्याचा काही पुरावा दाखवावा लागत नाही. परंतु विरोधी पार्टीतल्या एखाद्या नेत्याने एखाद्या भ्रष्टाचाराचा आरोप केला किंवा सांगितलं की त्यांनी असं केलं तसं केलं तर त्याचे पुरावे मागतात. म्हणजे आपले पत्रकार सुद्धा कसे एका बाजूने झुकलेले आपण बघत असाल मित्रांनो. नीलमताईंनी जे काय आरोप केले त्या संदर्भात सगळे म्हणतात की नीलमताईंनी जर असेल त्या पावत्या बिवत्या किती पदं घेतले आतापर्यंत, भरपूर मोठ्या 4-4 वेळेस ते आमदार झाल्या, आता उपसभापती पण त्यांच्या काळातच झालं होतं. मग त्यांनी किती मर्सिडीज दिल्या, त्याच्या पावत्या तर असतील, किती किती पैसे दिले, काय काय पैसे दिले, या संदर्भात उहापोह चालू आहे. परंतु तेच पत्रकार संजय राऊत म्हणा किंवा तथाकथित पुढारी <clears throat> उबाठा सेनेचे लोक सांगतात की नीलमताईंनी किंवा शिंदे साहेबांनी की कशा प्रकारे <clears throat> पैसा घेतला, कशा प्रकारे खोके घेतले, 50 खोके एकदम ओके. आपण 2.5 वर्षापासून ते ऐकत असेल. अगदी आपल्या सुप्रियाताई सुद्धा म्हणणे, त्यांचं म्हणणं सुद्धा होतं की खोके सरकार आहे वगैरे वगैरे. <clears throat> तर मग हे लोक जे आरोप करतात त्याचे काय प्रूफ आहे? 50 खोके जर त्यांना मिळाले असेल तर त्याचे काही प्रूफ असेल ना तुमच्याकडे, ते दाखवायला पाहिजे ना. पण नाही, आम्ही फक्त आरोप करू आणि बाहेर निघून जाऊ. तो आरोपाची हे करायची, शहनिशा करायची जबाबदारी पत्रकारांची किंवा समोरच्या पार्टीची. मग मर्सिडीज दिल्या गेल्या याचा आरोप नीलमताईंनी केला असेल तर त्याचे पुरावे मागायचं कारण काय, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर कोणत्याही आरोपाचा पुरावा देत नसेल तर दुसऱ्यांनी आरोप केला तर त्याच्याकडे पुरावा मागण्याचं काहीच हे नाही ना. जे अशा प्रकारे सध्या महाराष्ट्रामध्ये एक उहापोह सध्या चालू झालेला आहे. आणि विचार करा मित्रांनो, उद्धव ठाकरे साहेब किंवा आदित्य ठाकरे साहेब अवघे 30-32 वर्षाचे आहे म्हणतात आणि त्यांच्या नावावर ते काय त्यांच्या ॲफिडेविट ते हजारो कोटी रुपयाची संपत्ती आहे. असं काय ते व्यवसाय करतात त्याची पण सार्वजनिक ठिकाणी चर्चा व्हायला पाहिजे ना. जे काय मातोश्री 2 सेकंड बांधले गेलेलं आहे त्याचा पैसा कुठून आला, किंवा आपल्याला आठवत असेल मित्रांनो, माझ्या मते कोणत्या तरी एका शिवसेनेच्या नेत्याने ते काय घड्याळ दिलं किंवा 1 कोटीचं काय 2 लाखाचं ते घड्याळ प्रेझेंट केलं होतं, त्यांच्याकडे छापा पडल्यानंतर ती डायरी सापडली होती. त्या डायरीमध्ये घड्याळाचे प्रेझेंट किंवा मातोश्रीला काय काय किती किती पैसे दिले याचा उल्लेख होता. म्हणजे अशा प्रकारे हे प्रूफ नाही का, बरोबर आहे का नाही? त्याच्या नेत्यावर ITची धाड पडली होती, CBIची किंवा तपास यंत्रणाची, त्यावेळेस त्या डायरीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी सापडल्या होत्या. नंतर ते नेते शिंदे साहेबाकडे आले, ते प्रकरण येऊन गेलं. म्हणजे असे अनेक किस्से आपल्याला माहिती आहे मित्रांनो. आता <coughs> आपल्याला एक किस्सा माहीत असेल मित्रांनो, शरद पवार साहेबांच्या ॲफिडेविटमध्ये होतं की त्यांच्या स्वतःची गाडीसुद्धा नाही त्यांच्याकडं, म्हणजे स्वतःच्या मालकीची गाडीसुद्धा नाही. मग आपण कधी पाहिलं का त्यांना सायकलवर फिरताना किंवा भाडोत्री टॅक्सी करून जाताना किंवा काय यांनी, बरोबर आहे का? त्यांच्या दिमतीला तर आलिशान गाड्या आपण बघितलेल्या असेल. आता ते कार्यकर्त्यांच्या नावावर असतील किंवा कोणाच्या काय असतील किंवा YT सेंटरच्या ह्याच्या असतील, काय माहीत नाही मित्रांनो. परंतु आपल्या नावावर नाही म्हणजे ती आपली नाही असतलं नाही ना, बरोबर आहे ना? आता हे नेते लोक सगळ्याच पक्षातले, मी एका याला बोलत नाही, सगळ्याच पक्षांचे नेत्यांच्या नावावर काही नसतं, परंतु त्यांच्या कामगारांच्या किंवा कोणाच्या कोणाच्या नावावर काय काय असतं ही सामान्य जनता माहिती आहे मित्रांनो. कारण जर तुमच्या नावावर एक पण गाडी नसेल तर तुम्ही एवढ्या आलिशान गाड्या कसं काय वापरतात? त्या गाड्या कुठून येतात? त्याचा काही तपास आहे की नाही? त्याचे काही प्रूफ आहे की नाही? ते कोणाच्या नावावर आहे तुम्ही दाखवताय का मीडियाला? बरोबर आहे की नाही? समजा एखादी गाडी जर तुम्ही त्या सातत्याने त्या गाडीमध्ये फिरत असेल, तुम्ही कोणत्याही सत्ता स्थानावर नसताना, तर त्या गाडीचं भलं तुमच्या नावावर नसेल परंतु ती गाडी तुमची नाही असं कसं काय होईल? म्हणजे काही जर झालं तर ती गाडी यांच्या नावावर होते, पण एक माणूस सातत्याने ती गाडी तुमच्या दिमतीला कसं काय देऊ शकतो, हा पण प्रश्न आहे ना. म्हणजे आरोप करणं सोपं आहे मित्रांनो, बरोबर आहे का? आता दोन मर्सिडीज एका पदाच्या बदल्यात दोन मर्सिडीज द्यावं लागतात, निरंतरने एक सोडून दिलं, परंतु त्याच्यानंतर जे काय मधमाशांचं मोहोळ उठलं ना मित्रांनो, ते सगळ्यांना डसायला तयार झालेले. आता <clears throat> फक्त ऊबाटा सेनाच नाही तर अनेक भाजपच्या नेत्यांकडे पण अनेक प्रॉपर्टी जमा झालेली आहे, त्याचं काय? म्हणजे आपल्या जे काय ॲफिडेविटप्रमाणे गोष्टी आहेत त्या त्या असत्या असं काही नाही, किंवा निवडणूक लढवताना ती काय निवडणूक आयोगाने खर्चाची मर्यादा झालेली, त्या खर्चामध्येच हे लोक निवडणुका लढवतात असं आपल्याला वाटतं का? बरोबर आहे की नाही? म्हणजे जे काही तुम्ही निवडणूक लढवताना करतात ती मर्यादा घालून दिलेली, काय 50 कोटी 60 लाख काय असेल ती असेल, ती काय आमदारकीला वेगळी असती, खासदारकीला वेगळी असती, पण त्या मर्यादेत तो हिशेब दाखवला जातो. खरंच तेवढा हिशेब होतो का? हा प्रत्येक विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. हे कोणी मान्य करणार नाही, निवडणूक आयोगाला सुद्धा माहिती आहे का एवढ्या ह्याच्यामध्ये काही होणार नाही. मग तरी सुद्धा ते आटापिटा का तेवढाच खर्च दाखवण्याचा, दाखवा ना तुम्ही केलेला खर्च, मग त्याच्यावरून होतं का तुमच्याकडे एवढा पैसा आला कुठून, त्याचे पैशाचे सोर्स काय, याची चौकशी होते. म्हणजे एक मर्सिडीजच्या बाबतीत तो मुद्दा आला, परंतु त्याच्यातून अनेक प्रकारचे मुद्दे निघणार आहे, बरोबर आहे का नाही? म्हणजे आता साहित्य संमेलन ज्यासाठी आयोजित केलं होतं किंवा ज्या उद्देशाने ते दरवर्षी भरवलं जातं तो उद्देश सफल होतो कारण याकडे कोणी लक्ष देत नाही. परंतु साहित्य संमेलनातून अशा अनेक प्रकारचे वक्तव्य वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळे वक्तव्य येतात आणि त्याच्यात कहर माजला जातो, बरोबर आहे का नाही? आणि साहित्य संमेलनाचा हेतू, उद्देश सगळ्या गोष्टी बाजूला राहतात मित्रांनो.
तो उद्देश बाजूला राहतो, मुख्य उद्देश, आणि त्याच्यातून दुसरी चर्चा सुरू होते. अशा प्रकारे त्या गोष्टीमुळं हे साहित्य संमेलन म्हणा किंवा हे म्हणा ते बदनाम होत चालतं मित्रांनो. आणि साहित्य संमेलनामध्ये अशी जर चर्चा व्हायला नको असेल तर अशा लोकांना बोलायलाच नको, राजकीय पार्श्वभूमी असलेल्या लोकांना, किंवा बोलवलं तर राजकीय प्रश्नच विचारायला नको, मुलाखतीच घ्यायला नको, असा पण एक शिरस्ता पाडायला पाहिजे. पण ते होणे नाही मित्रांनो, कारण साहित्यिक हे राजकीय लोकांच्या जीवावरच उड्या मारतात. त्यांचे संमेलन, त्यांचा खर्च हे सरकारी पैशातूनच होत असतो, ही लपून राहिलेली गोष्ट नाही. अशा प्रकारे अनेक गोष्टी आहे. परंतु मला एकच म्हणायचं मित्रांनो, जे 50 खोके एकदम ओके म्हणणाऱ्या लोकांनी काय प्रूफ दिला, काय पुरावा दिला, बरोबर आहे का नाही? इतकी बदनामी 2.5 वर्षामध्ये शिंदे सेनेची केली किंवा त्या लोकांची केली, 50 खोके एकदम ओके प्रत्येक ठिकाणी म्हणतात, त्याचा काही पुरावा देऊ शकला का? आणि पत्रकारांनी त्यांच्याकडे तो मागण्याची हिंमत केली का? हा पण प्रश्न आहे. पत्रकार लोक सुद्धा एका बाजूने बोलतात मित्रांनो. म्हणजे नीलमताईंना म्हणता का तुमच्याकडं पावत्या आहे का मर्सिडीज दिल्याच्या किंवा काही पुरावा आहे का? तोच हे इतका आरोप करणारे जे संजय राऊत साहेब म्हणा आहे किंवा तथाकथित ते लोक उद्धव ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आहे, त्यांच्याकडे कधी पुरावा मागितला तुम्ही असे आरोप करताना शिंदे साहेबांवर किंवा इतर पक्षाच्या नेत्यांवर किंवा इतर मंत्र्यांवर, बरोबर आहे की नाही? आता धनंजय मुंडेवर आरोप केला जातो, त्याचे काही पुरावे आहे का? का फक्त बोलायचं आणि सोडून द्यायचं? तर असं असतं मित्रांनो, फक्त विरोधी पक्षाने आरोप केला का ते उचलून धरायचं, त्याचे पुरावे मागायचे नाही. परंतु एखाद्या सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी विरोधी पक्षांवर आरोप केला की त्याचे पुरावे मागायचे, असे सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतरच सगळ्याच राजकीय याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. याच्यामध्ये पत्रकार ज्या एका एका साईडनं झुकलेले आहे किंवा एका प्रकारच्या व्यक्तिमत्वाला महत्त्व देतात, ते मोठं घातक आहे मित्रांनो. त्याच्यातून तेच दिसतं. पुरावे मागायचे तर सगळीकडेच मागा ना. आता शरद पवार साहेबांनी एक खोटं सांगून टाकलं की जे काही वाजपेयी सरकार एकमताने पडलं होतं त्यातला एक उमेदवार आम्ही फोडला होता. हे सारासार खोटं आहे मित्रांनो. त्याचे अनेक पुरावे कशामुळे वाजपेयी सरकार एकमताने पडलं त्याच्याबद्दल एकाही पत्रकाराने विचारलं नाही, तुमच्याकडे काय पुरावा आहे, कोणत्या उमेदवाराला तुम्ही फोडलं, विचारायची धाडच नाही, हे नाही, बरोबर आहे का नाही? खोटं सांगायचं, खोटं रेटून न्यायचं आणि आपल्या पत्रकारांना महाविकास आघाडी किंवा उद्धव ठाकरे साहेब किंवा शरद पवार साहेबांच्या इतक्या प्रेमात पडलेले, त्यांनी जे काही सांगितलं ते ब्रह्मवाक्य म्हणून लगेच लोकांपुढे प्रस्तुत करण्याची जी काही अहंमिका चालू आहे, जी काही स्पर्धा चालू आहे, त्याला तोड नाही मित्रांनो. ते सरळ सरळ झुटे ना, एका मताने वाजपेयी सरकार पडलं ते कशामुळे पडलं हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यावर पण आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. शरद पवार साहेब किती वेळा खोटं बोललेले आहे आणि ते खोटं त्यांच्या अंगलट कसं आलेलं आहे आणि आपण मीडिया याच्यामध्ये राहावं, चर्चेमध्ये राहावं, हा एकच उद्देश त्याच्या मागे असल्याचं दिसून येतो मित्रांनो.
या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे एक मर्सिडीजनी जे काय धरणाचं साठवून ठेवलेलं पाणी आहे ते सदा पूर ते प्रचंड प्रमाणात वाहत आहे. त्यामध्ये कोण कोण वाहून जाईल सांगता येत नाही, का ते परत एकदा हे पाणी शांत होऊन जाईल, हा वादळ शांत होऊन जाईल असं सांगता येत नाही मित्रांनो. हे सगळं मीडिया कशा प्रकारे उचलून धरतो, ज्या प्रकारे धनंजय मुंडेंविरुद्ध मीडिया ट्रायल केली तशी मीडिया ट्रायल नीलम गोरेंविरुद्ध होते काय अशी शंका येते. परंतु फक्त पुरावा जर मागायचं तर दोन्ही साईडना मागायला हवं असं मला तरी वाटतं मित्रांनो. आपल्याला काय वाटतं आपण व्यक्त होऊ शकतात. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.